SS News ला करा, बेल न्यूज क्लिक करा एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर नमस्कार मी शिल्पा बावीसकर एसएस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्वाच्या बातम्या उल्हासनगर विधानसभा एकशे एक्केचाळीस येथील भाजप उमेदवार कुमार आयलानी यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले कार्यालयाचे उद्घाटन कुमार यांच्या हस्ते करण्यात राष्ट्रवादी आर पी आय पी आर पी आणि साई पार्टीच्या मित्र पक्षांच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती होती शिवसेनेचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना विभाग प्रमुख ज्ञानेश्वर मरसाळे यांच्या नेतृत्वात गांधीनगर परिसरात महायुतीचे उमेदवार कुमार आयलानी यांच्या निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन पार पडले या प्रसंगी आमदार कुमार आयलानी यांच्या समवेत भारतीय जनता पार्टीचे जम्मू पुरस्वानी नामदेव मारसाळे श्याम शिंदे कृष्णा सातपुते बाजीराव लहाणे सागर पगारे राजू लहाने दिलीप अस्वरे पप्पू जाधव संजय मरसाळे रवी मरसाळे रवींद्र सौदागर प्रकाश आमसेर गणेश काकडे दयानंद ढगे विशाल इंगोले लाला यादव राहुल सरोज कुलदीप सिंग सुरेश सोनवणे रितेश राजपूत आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते प्रभाग मधील शिवसेना विभागाच्या वतीने दोनच्या वतीने आज श्री कुमार आयलानी यांचं कार्यालयाचं उद्घाटन शिवसेनेच्या वतीने झालं असून श्री महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उद्घाटन झालं असून त्यांच्यासोबत जमणू पुरस्वानी हे साहेब स्वतः होते आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी मागच्या वेळेस केंद्रातील स्कीम सर्व महिलांसाठी घरघंटी असो शिलाई मशीन असो या सर्व योजना या महाराष्ट्राच्या सर्व माता भगिनींना बहिणींना मिळाल्या असून परत एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना मुख्यमंत्री पदावर आम्हाला बसवायचंय विराजमान करायचंय परत विधानसभेत भगवा ध्वज फडकायचा जास्त एकशे एक्केचाळीस मतदार संघातून आम्हाला निवडून आणायचे जय हिंद जय श्रीराम जय लवजी जय बीर जय महाराष्ट्र एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा बेल वर क्लिक करा एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर